मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भव्य असे दोन ओपनचे मैदान आहेत. एक म्हणजे निमसोड या ठिकाणी एक ओपनचं मैदान आहे आणि कर्नलवाडी गुळुंचे या ठिकाणी एक ओपनचं मैदान, असे एकाच दिवशी दोन ओपनचे मैदान पार पडणार आहेत. आणि या गुळुंचे कर्नलवाडी मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काल रात्रीच निघालेले आहेत. त्या ठिकाणी कोणकोणते नंदी पाळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहणार आणि पायऱ्याबाबत अपडेट पुढं पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. आपला इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज देखील याच नावानं आहे, ते देखील फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, या कर्नलवाडीच्या मैदानामध्ये गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावानं चिठ्ठी आहे. या ठिकाणी गुळूंचे मैदान तुम्हाला पाखऱ्या पाहताना दिसेल. त्याचबरोबर याच गुळूंच्या मैदानामध्ये गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक सातवरती संतोष तोडकर यांच्या साईच्या नावाची चिठ्ठी आहे, साई देखील पळताना दिसेल. तसेच याच मैदानाच्या गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक एकवरती सातारा एक्सप्रेस बालमा हरिण बालमाच्या देखील नावानं चिठ्ठी आहे या गुळूंच्या मैदानामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक दहावरती डॉर्लीकरांचा हिंदकेसरी हरण्या सातशे बावीस हरण्याची टिच्ची देखील या गुळूंच्या मैदानामध्येच निघालेली आहे. तसेच या मैदानाच्या गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती निसर्ग गार्डन कात्रज या नावाने एक चिठ्ठी निघाली, त्याकडे तुम्हाला सुंदर बॉस किंवा तात्यांचा वजीर पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, आता याच मैदानाच्या गट क्रमांक एकोणसाठमध्ये मोहिलशेठ धुमाळ आणि सावकार ग्रुप मुळशी या नावानं चिठ्ठी निघाली आहे, ते म्हणजे गट क्रमांक एकोणसाठमध्ये निघालेली आहे. या पूर्ण लॉटमध्ये एकच चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, सावकार ग्रुप मुळशी आणि मोहिलशेठ धुमाळ यांच्या नावानं प्रत्येक मैदानामध्ये त्या ठिकाणी साम्राज्य पळत असतो. तर आपल्याला अशी माहिती मिळाली आहे की गुळूंच्या मैदानामध्ये साम्राज्य त्या चिठ्ठीवरती आपल्याला पळताना दिसेल. त्या साम्राज्य गुळूंच्याला पळणार म्हटल्यानंतर आता बकासूर कुठं पळणार? तर मित्रांनो, आपला सर्वांचा आवडता बकासूर हा निमसोड मैदानामध्ये आज पळताना दिसणार आहे आणि निम बकासूर एक थोड्या वेळातच त्या ठिकाणी मैदानामध्ये दाखल होतोय, मैदानाकडे आलेला आहे बकासूर. त्या ठिकाणी निमसोडच्या मैदानामध्ये तुम्हाला आज बकासूर मित्रांनो पळताना दिसणार आहे. आणि पायऱ्याबाबतीत अपडेट जी आपल्याला मिळाली होती, सुंदर बॉस बरोबर जो दोन मैदानामध्ये मल्हार पळावला होता, दोन्ही कांदी पब्लिकनं पळणारा बैल आहे मल्हार, तो मल्हार आजच्या या मैदानांमध्ये साम्राज्यबरोबर किंवा बकासूर बरोबर पळताना दिसणार आहे. मित्रांनो, जर गुळूंच्यामध्ये साम्राज्य पळालं तर त्या ठिकाणी मल्हार साम्राज्यबरोबर पळू शकतो किंवा बकासूरबरोबर निमसोडला पळू शकतो अशी एक अपडेट आपल्याला मिळाली. फक्त कन्फर्म मित्रांनो समजलं नाही की साम्राज्यबरोबर पळणार आहे का बकासूरबरोबर पळणार आहे. तर दोघींपैकी एकाबरोबर आज मल्हार तुम्हाला मित्रांनो पळताना दिसणार आहे आणि बकासूर हा शंभर टक्के आज निमसोड मैदानात पळणार. निमसोड मैदानाचे लाईव्ह लॉट मैदानामध्येच थोड्या वेळामध्ये काढण्यात येणार आहेत. तेथील देखील जे काही पुढील अपडेट असेल ती देखील तुमच्यापर्यंत मित्रांनो आपल्या चॅनलद्वारे पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. चॅनलला कनेक्ट राहा, सगळी अपडेट तुम्हाला आपल्या या चॅनलवरती दिली जाईल. त्याचबरोबर नवीन नवीन अपडेटसाठी आपलं इंस्टाग्राम पेज आहे आणि फेसबुकचं पेज देखील आहे, त्याच्यावरती देखील आपण अपडेट किंवा नवीन नवीन मैदानाचे पोस्ट वगैरे टाकत असतो. ते देखील आपले DEVDATTA MORE D M या नावानंच फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेज देखील आहे. त्या ठिकाणी देखील पेज फॉलो करून ठेवा आणि पुढील अपडेटला आपल्या या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.